नमस्कार, सुप्रभात. मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय News18 Lokmat आणि बुलेटिनची सुरुवात आपण ब्रेकिंग न्यूज न करणार आहोत. पंचवीस फेब्रुवारीच्या रात्री मुंबईच्या कारमायकल रोडवर स्कॉर्पिओ गाडीमध्ये स्फोटकं सापडलेली होती. त्या रात्री जे काही घडलं त्याचं एनआयएनं नाट्य रूपांतर केलेलं आहे. सचिन वाझेला याच रस्त्यावर एनआयएनं चालायला लावलेलं आहे. यावेळेला एनआयएची टीम, मुंबई पोलीस आणि पुणे फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी उपस्थित होते. कारमायकल रोड काही वेळासाठी पूर्णपणे बंद ठेवण्यात आलेला होता. सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली व्यक्ती वाझेच आहे असा एनआयएला सुरुवातीपासूनच संशय आहे. त्यामुळं एनआयएनं काल हे नाट्य रूपांतर केलं. यावेळेला फॉरेन्सिक टीम सुद्धा उपस्थित होती. काही वेळासाठी कारमायकल रोड बंद करण्यात आलेला होता. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अजित, कारमायकल रोडवर पंचवीस फेब्रुवारीच्या रात्री जे काही घडलं त्याचं रिक्रिएशन यावेळेला एनआयएनं काल केलेलं आहे. काय सांगता येईल त्याबद्दल?
अजिंक्य, हा एक पुरावा म्हणून महत्वाचा भाग आहे, कारण का हे अतिशय संवेदनशील प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये अशा एका व्यक्तीचा हात आहे ज्याने शेकडो प्रकरणं जी आहेत ती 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 तपासलेली आहेत, ती हँडल केलेली आहे. त्या प्रकरणांमध्ये तपास अधिकारी राहिलेले आहेत. त्यामुळे कुठेही आपल्याकडून चूक होऊ नये किंवा तपासामध्ये कुठलाही दुवा राहू नये, तपासामध्ये कुठलीही गोष्ट जी आहे ती अशी राहू नये की जेणेकरून या व्यक्तीला पुढे जाऊन न्यायालयामध्ये त्याचा फायदा होईल आणि त्यामुळे Sachin Vaze जे आहेत ते अशा पद्धतीने जर एनआयएने असं काही गोष्टी नाही केल्या तर त्याचा फायदा घेऊ शकतील. याच अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की साधारणपणे दोन दिवसापूर्वी Sachin Vaze यांना एनआयएच्या अधिकाऱ्यांनी गाडीमध्ये बसून सुरुवातीला बाबुलनाथ रोड, त्यानंतर माहीम क्रीक आणि त्यानंतर ठाणे येथे घेऊन गेले होते. हाही त्याच गोष्टीचा भाग होता, कारण का ती गाडी जी आहे ती किती वेळात तिकडे आणण्यात आली आणि किती वेळात तिकडे परत गाडी गेली हा सगळा भाग होता. आणि याच अनुषंगे सूत्रांनी जी माहिती दिली त्यानुसार मुलुंड टोल नाका क्रॉस केल्यानंतर याच मार्गे गाडी जी आहे ती मुंबईमध्ये आणण्यात आली होती आणि हा सगळा भाग जो आहे तो त्यांनी रिक्रिएट केला होता. आणि त्याच पार्श्वभूमीवरती जी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसणारी व्यक्ती जी आहे ती ती Sachin Vaze आहे असा संशय एनआयएला होता आणि तो संशय क्लिअर करण्याकरता Sachin Vaze यांना काल रात्री त्या ठिकाणी साध्या म्हणजे साध्या वेशामध्ये, म्हणजे त्यांनी जो नॉर्मल कपडे घातले त्या नॉर्मल कपड्यांमध्ये त्यांना तिकडे चालायला लावलं आणि त्याचबरोबरीनं त्यांच्याकडून जे कुर्ते सापडले होते ते कुर्ते घालून देखील चालायला लावलं आणि ते रात्रीचं जे सीसीटीव्ही फुटेज मिळालेलं आहे ते फुटेज आणि आता जे वझे चाललेले आहेत त्यांचं ते मॅच करून पाहिलेलं आहे त्यांनी कशा पद्धतीनं ते सचिन वाझे असू शकतात किंवा सचिन वाझे हे आहेत का, चालण्याचे हावभाव, हातांचे त्या ठिकाणी हातवारे कशा कशा पद्धतीने करण्यात येतात ते या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते एन I तपासून पाहते आणि या सगळ्या गोष्टींची फॉरेन्सिक चाचणी होईल आणि त्यानंतर निष्प त्यानंतर स्पष्ट करण्यात येईल की ही व्यक्ती जी आहे ती सचिन वाझेच आहे का.
हा हम्म हम्म. बिलकुल अजित, रिक्रिएशनच्या माध्यमातून अनेक गोष्टींचा खुलासा देखील कदाचित एनआयएला होऊ शकतो, त्याबद्दलच्या काही गोष्टी एनआयएला कळू शकतात. फॉरेन्सिक एक्सपर्ट्स देखील यावेळेला उपस्थित होते, त्यांची टीम यावेळेला उपस्थित होती. काही इन्स्टंट त्याबद्दलच्या रिॲक्शन्स किंवा काही फीडबॅक त्याबद्दलचा मिळालाय का, त्याबद्दल काही खुलासा होऊ शकलाय का?
अजिंक्य, प्राथमिक जर आपण पाहिलं तर जो सीसीटीव्ही फुटेज समोर आला होता आणि जिथून म्हणजे ज्या मार्गाने ती व्यक्ती जात होती, सुरुवातीला सांगितलं जात होतं की पीपी किट घातलेलं आहे, नंतर असं कळालं की त्या व्यक्तीने डोक्याला रुमाल बांधलेला आहे आणि एक मोठा कुर्ता घातलेला आहे जेणेकरून आपली ओळख लपवावी किंवा आपली ओळख लपवली जाईल.
हम्म. हा.
आणि त्यानंतर पीपी किट घातलेली व्यक्तीचं फुटेज मिळालेलं आहे असं सांगणारी व्यक्ती देखील या टीमपैकीच एक होती ज्यां ज्यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत. आणि त्या तेच व्हिडिओ जे आहेत ते प्रसार माध्यमांनंतर चालवले देखील की हे पीपी किट आहे. म्हणजे कुठेतरी इथे इथेही तपास यंत्रणांना गुंगारा द्यायचा होता, तपास यंत्रणांना त्या ठिकाणी गुंतवून ठेवायचं होतं, त्यांची दिशा जी आहे ती भरकटायची होती.
हम्म.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीनं हे सगळं केलं गेलं होतं. पण प्राथमिक याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे ती म्हणजे त्या व्यक्तीने पीपी किट घातलं नव्हतं, त्या व्यक्तीने कुर्ता घातला होता, ढगळा कुर्ता घातला होता आणि डोक्याला रुमाल बांधला होता.
हा.
आणि त्याच अनुषंगे सचिन वाझे यांना देखील त्याच पद्धतीनं कुर्ता घातला गेला आणि डोक्याला रुमाल रुमाल बांधून त्यांना त्याच लाईनमध्ये चालायला सांगितलं गेलं ज्या लाईनमध्ये ती व्यक्ती त्या रात्री सीसीटीव्हीमध्ये कैद झाली होती चालताना.
हम्म.
आणि प्रथम दर्शनी एनआयच्या अधिकाऱ्यांचं हेच म्हणणं आहे की ती व्यक्ती सचिन वाझेच आहे. आता पुढे जे फॉरेन्सिक अहवाल येईल आणि फॉरेन्सिक जे एक्सपर्ट आहेत ते, ते त्यांचा जो अहवाल देतील त्यावरून अधिक स्पष्ट होईल की नेमकं हे ती व्यक्ती जी आहे ती सचिन वाझे होती का.
बिलकुल अजित, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. या संदर्भातले अपडेट्स आपण वेळोवेळेला घेणारच आहोत. मात्र आपण बघतो आहोत पंचवीस फेब्रुवारीच्या रात्री ज्या पद्धतीचं सीसीटीव्ही फुटेज मिळालेलं आहे त्याच प्रकारचं रिक्रिएशन काल रात्री करण्यात आलं. या रिक्रिएशन नंतर काही महत्त्वाच्या गोष्टींचा उलगडा होण्याची देखील शक्यता आहे. पुढची बातमी बघूया. या गुन्ह्याचं नाट्य रूपांतर ही फॉरेन्सिक शास्त्राची एक शाखा आहे. आधुनिक तंत्रज्ञानामुळे हे शास्त्र आता बरंच पुढारलेलं आहे. हे विज्ञान असं सांगतं की हाताच्या आणि पायाच्या ठशांप्रमाणे आपली चालही वेगळी असते आणि एखाद्या व्यक्तीचं चालण्याचं फुटेज जर सॉफ्टवेअरमध्ये फीड केलं तर त्या चालण्यातला पॅटर्न देखील समोर येतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पुरावाही फॉरेन्सिक पुरावा समजला जातो, जो कोर्टात ग्राह्य धरला जातो.
अनेक याबद्दलची उदाहरणं अमेरिका आणि युरोपमध्ये देखील आहेत. अशा प्रकारे अनेक महत्त्वाच्या गुन्ह्यांचा, महत्त्वाच्या केसेसमध्ये उलगडा देखील झालेला आहे. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. अमेय चुंभळे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमेय, सुरुवातीला हे जाणून घ्यायला निश्चितपणे आवडेल की हे शास्त्र नेमकं काय आहे, कशा पद्धतीनं काम करतं आणि कशा पद्धतीने याचा फायदा होऊ शकतो.
हो अजिंक्य, हे शास्त्र कसं आहे, आपण जर का बघितलं असेल की क्रिकेटमध्ये किंवा कोणत्याही स्पोर्ट्समध्ये अनेकदा जे खेळाडू असतात, म्हणजे क्रिकेटमध्ये जर का आपण उदाहरण घेतलं तर एखाद्या बॉलरची चाल किंवा एखाद्या बॉलरची हे जी बॉलची डिलिव्हरी असते ती सुधारण्यासाठी अनेकदा स्पोर्ट्स अनालिस्ट काही सॉफ्टवेअर वापरतात.
हम्म. बरोबर.
त्याच त्याच धर्तीवर हे सॉफ्टवेअर आहे की आपल्याला असं वाटतं की अनेकांची चालण्याची स्टाईल वेगळी असते किंवा माणूस जर का पटकन चालत असेल, लोकल पकडायला धावत असेल तर अनेक लोक सेम दिसतात. पण जसे आपले हाताचे ठसे, पायाचे ठसे आणि आपला जो रेटिना असतो तो प्रत्येक व्यक्तीचा वेगळा असतो. तसंच शास्त्रीय पद्धतीने जर का तुम्ही फॉरेन्सिकली अनालाइज केलं, ते सॉफ्टवेअरमध्ये एखाद्याचं फुटेज टाकलं, म्हणजे एखादी व्यक्ती वेगवेगळ्या वेळेला चालतानाचं फुटेज जर का सॉफ्टवेअरमध्ये टाकलं तर ते ते तो जो पॅटर्न आहे, ती जी चाल आहे, ती जी स्टाईल आहे ती एकसारखी सापडते आणि ती प्रत्येक व्यक्तीची वेगळी असते.
हां. हम्म.
आता ह्याच्यामध्ये म्हणजे आता आता हे सगळं एन आय ए करेल की नाही हे हे आपल्याला माहीत नाही, ते आता कालांतराने पुढे येईलच. पण अमेरिका आणि ब्रिटनमध्ये ज्या केसेसमध्ये हे सगळं वापरलेलं आहे तिथे त्यांनी असं केलं होतं की जो तो क्राईम सीन आहे किंवा जे ते गुन्हे घडण्याचं जे स्थळ आहे तिथे गुन्हेगाराला नेणं हा एक भाग असतो.
हम्म.
पण ह्याच्या ज्या वेगळ्या क्राईम रिकन्स्ट्रक्शनच्या ज्या लॅब्स असतात वेगळ्या, ज्या आपण फुटेजमध्ये आत्ता पाहतोय, तिथे तुमच्या हातापायाला अनेक उपकरणं लावून तुम्हाला चालायला सांगितलं जातं आणि त्याच्यानंतर ते सॉफ्टवेअर हे कॅल्क्युलेट करतं, सॉफ्टवेअर ह्याचं विश्लेषण करतं की जेव्हा आपण चालतो तेव्हा माझा हात जो आहे तो किती इन इंचानी पुढे गेला, माझे पाय जो आहे तो किती इंचानी पुढे गेला, किंवा आपला गुडघा जो बेंड होतो, आपला गुडघा जो वाकतो आपण जेव्हा पाऊल पुढे टाकतो तेव्हा तो किती अँगलनी, म्हणजे पंधरा डिग्रीनी, वीस डिग्रीनी, पंचवीस डिग्रीनी किती यांनी वाकला जातो, हे सगळ्याचं शास्त्र आहे.
हां. हम्म. हम्म.
आणि हेच आता एन आय ए वापरेल की नाही किंवा ते वापरण्याची शक्यता आहे का हे आपल्याला काही दिवसातच कळेल.
बिलकुल. अमेय, याबद्दल तर आपण जाणून घेतलं, पण कोर्टामध्ये ज्या वेळेला पुरावा म्हणून या पद्धतीचं विश्लेषण ज्या वेळेला सादर केलं जातं, कोर्टात ते ग्राह्य धरलं जातं का, त्याबद्दलचे ठोकताळे नेमके कसे आहेत, त्याबद्दल काय सांगता येईल?
हो अजिंक्य, आता ह्याच्या या प्रश्नाचं उत्तर द्यायला आपल्याला युरोप आणि अमेरिकेतल्या काही केसेसचा आधार घ्यावा लागेल, कारण भारतात तरी एखाद्या कोर्टामध्ये असा पुरावा सादर केल्याचं ऐकिवात नाही आहे.
हम्म.
पण तिथे जेव्हा हे पुरावे सादर केले गेले तेव्हा ते फॉरेन्सिक एव्हिडन्सच्या नावाखाली सा सादर केले गेले आणि त्याचे जे विशिष्ट तज्ज्ञ होते त्यांनी तिकडे कोर्टात जाऊन आपला जबाब दिला.
हां.
किंवा त्यांनी जज साहेबांसमोर आपली जो हे अहवाल आहे तो मांडला आणि त्या देशांमध्ये हा पुरावा ग्राह्य धरला गेला.
बर
आणि हाताचे ठसे किंवा पायाचे ठसे किंवा फोटो किंवा सी सी टी व्ही हे जितके प्रायमरी एव्हिडन्स म्हणून जे मान्य होतात तितकंच महत्त्व या पुराव्यालाही दिलं गेलं. कारण त्या देशांमधल्या तज्ज्ञांनी हे सिद्ध केलं की केवळ आम्ही दोन लोकांची चाल आम्हाला ढोबळपणे सारखी वाटते म्हणून आम्ही सांगत नाही, तर आमच्याकडे त्याचे रिपोर्ट्स आहेत आणि त्याचे फॉरेन्सिक अनालिसिस आम्ही केलेलं आहे.
हम्म
त्याच्यामुळे आता आपल्याकडे जेव्हा ही केस उभी राहील तेव्हा एन I A ह्याचा आधार घेते का हे आपल्याला काही महिन्यात कळेल.
बिलकुल. अमेय, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल आणि या सगळ्या शास्त्राबद्दलचं विश्लेषण केलं त्याबद्दल. अत्याधुनिक फॉरेन्सिक विज्ञानाच्या किमयेनं नेमकं काय काय साध्य केलं जाऊ शकतं हे या एकंदरीतच सगळ्या प्रकारावरनं आपल्याला लक्षात येऊ शकेल. चाल विश्लेषण ही फॉरेन्सिक शाखा आहे. कदाचित याचा वापर करून आता जो तपास सुरू आहे एन I A कडून त्या तपासामध्ये काही महत्त्वपूर्ण गोष्टी हाती लागू शकतात, काही महत्त्वाचे पुरावे देखील मिळू शकतात. पुढची महत्त्वाची बातमी बघूया. जळगाव आणि सांगलीतल्या सत्ता बदलावर सामनातल्या अग्रलेखातून भाष्य करण्यात आलेलं आहे. करेक्ट कार्यक्रम ही तर नांदी आहे, यापुढे असे अनेक कार्यक्रम होतील असा सूचक इशारा सुद्धा दिला गेलेला आहे. सांगली आणि जळगावमध्ये सत्ता बदल झाला, त्याला फार मोठं नैतिक अधिष्ठान नसलं तरी नैतिक किंवा अनैतिक यावर बोलण्याचा अधिकार भाजपनं गमावल्याचा टोला या अग्रलेखातून लगावण्यात आलेला आहे. सांगली आणि जळगावमधल्या नगरसेवकांनी वाऱ्याची दिशा ओळखून मतदान केलं, त्यामुळे गिरीश महाजनांना जोरदार धक्का बसला, तर एकनाथ खडसे यांनी त्यांच्या वर्चस्वाची चुणूक दाखवली. महाजन यांनी इकडचे तिकडचे लोक फोडून पालिकेत भाजपची सत्ता आणलेली होती, पण त्याचा पाया भक्कम नव्हता. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघांमध्ये देखील भाजपचे परंपरागत गड पडले होते, याची आठवण सुद्धा अग्रलेखामधून करण्यात आलेली आहे. मनमाडसह नांदगावात आजपासून तीन दिवसांच्या जनता कर्फ्यूला सुरुवात झाल्याची ही ब्रेकिंग न्यूज आता आपण बघतो आहोत. या जनता कर्फ्यूला लोकांनी देखील चांगला प्रतिसाद दिल्याचं समजतंय. मेडिकल आणि दवाखाने वगळता इतर सर्व व्यवहार कडकडीतपणे बंद ठेवण्यात आलेले आहेत. रस्त्यांवर शुकशुकाट पसरलाय. दिवसेंदिवस कोरोनाचा धोका वाढत असल्या कारणामुळे ही वाढती रुग्णसंख्या नियंत्रणात आणण्यासाठी या भागात तीन दिवसांच्या जनता कर्फ्यूचं आवाहन करण्यात आलेलं होतं. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. बब्बू शेख आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सध्या मनमाड आणि नांदगावात तीन दिवसांचा जनता कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. बब्बू, आणि प्रतिसाद देखील चांगला मिळताना दिसतोय, काय सांगाल त्याबद्दल?
अजिंक्य, गेल्या काही दिवसापासून मनमाड, ना-, नांदगाव या भागात मोठ्या प्रमाणात कोरोनाबाधित रुग्ण आढळून येत आहे. रोज संख्या वाढत चाललेली आहे. त्याच्यामुळे दोन्ही ठिकाणचे मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष यांनी तीन दिवसाच्या जनता कर्फ्यूचा आदेश काढला होता.
हम्म
त्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सर्व दोन्ही शहर कडकडीत बंद आहे. माणसं देखील बाहेर पडत नाहीये. त्यांच्यावर निर्बंध घातण्या-, घालण्यात आलेले आहे. फक्त मेडिकल, हॉस्पिटल, दवाखाने आणि दूध डेअरी यांनाच परवानगी देण्यात आलेली आहे. इतर सर्व व्यवहार कडकडीत बंद आहे आणि या वाढती रुग्णांची संख्या नियंत्रण आणण्यासाठी हा पाऊल उचलण्यात आलेला आहे.
हम्म
त्याच्यामुळे आता नागरिकांनी त्याला साथ देण्यास सुरुवात केलेली आहे. अजिंक्य.
बिलकुल बब्बू, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. मुंबईतली कोरोना रुग्णांची वाढती संख्या पाहता पालिकेनं पुन्हा एकदा नव्या क्वारंटाईन सेंटर्सना उभारायला सुरुवात केली आहे. गेल्या काही महिन्यांपासून बंद असलेले क्वारंटाईन सेंटर्स आता पुन्हा एकदा सुरू होणार आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये रुग्णसंख्या काही प्रमाणात आटोक्यात आलेली होती, पण आता अचानक ही रुग्णसंख्या वाढत असल्यानं पालिकेनं उपाययोजना करायला सुरुवात केली आहे. यासाठी पालिकेच्या शाळा आणि हॉल्स यांचं क्वारंटाईन सेंटरमध्ये रूपांतर करण्यात येत आहे.
मुंबईमध्ये कोविड रुग्णांची संख्या पुन्हा एकदा वाढू लागली आहे, म्हणून जे बंद पडलेले क्वारंटीन सेंटर्स आहेत त्यांना पुन्हा एकदा सुरू करण्यात येत आहे. सध्या आपण उभे आहोत परळच्या एम जी एम हॉस्पिटलच्या नर्सिंग क्वार्टर्समध्ये आणि आपण इथे पाहू शकताय की शंभर बेड्सची फॅसिलिटी पुन्हा एकदा सुरू कर-, करण्यात येणार आहे. उद्यापासून इथे जे कोविडचे पेशंट्स आहेत, जे रुग्णांची संख्या वाढती आहे मुंबईतल्या, त्यांना इकडे आणणार आहेत. आपल्यासोबत आहेत बी एम सीच्या health officer Anita Inamdar madam. Madam, पुन्हा एकदा आपण कोविड सेंटर सुरू करतोय, हे बंद कधी झालेलं?
पंचवीस जानेवारीला जसे केसेस कमी झाले, एकदमच मिनिमल होते, हार्डली वन ऑर टू, त्यावेळेस आपण हे सेंटर बंद केलं होतं. आता जो रायझिंग ट्रेंड आहे आणि आता पाच आपण पाहिला आठवडा किंवा मार्चमध्ये केसेस वाढत आहेत आणि मग हे परत सेंटर आम्ही आता उघडतोय. तर दोन दिवसापासून आम्ही प्लॅनिंग केलं आणि उद्यापासून आम्ही इथे ॲडमिशन करू. इथं आम्ही पॉझिटिव्ह असिम्प्टमॅटिक पेशंट्सना इथं ठेवू, जेणेकरून बाकीच्या मेजर हॉस्पिटलवर बाकी लोड पडणार नाही, असिम्प्टमॅटिक इथं राहतील.
आपल्यासोबत अजून काही अधिकारी आहेत ज्यांच्याशी आपण बोलणार आहोत की काय नेमकी इकडे जी फॅसिलिटी आहे ती रुग्णांना देत आहोत.
इथे आपण रुग्णांना असिम्प्टमॅटिक जे रुग्ण असतील पॉझिटिव्ह त्यांना आपण ठेवणार आहोत. त्यांच्यावरती जे डॉक्टर जे उपचार करतील त्याच्यानंतर त्यांना जेव्हा त्यांची टेस्ट निगेटिव्ह येईल किंवा त्यांचा जो क्वारंटाईनचा टाईम पिरियड कंप्लीट होईल त्यानंतर त्यांना डिस्चार्ज केलं जाईल.
आणि जे कोरोनाचे रुग्ण आहेत, जे सिव्हिअर सिम्पटम्स ज्यांना आहेत, त्यांना पण इथे उपचार मिळतील, याबद्दल काय सांगाल?
त्यांनाही उपचार इथे मिळणार आहेत आणि त्याचबरोबर ज्या जेवण वगैरे ह्या फॅसिलिटी पण आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. इवन पाण्याची बॉटल्स, ज्या बिसलेरी बॉटल, ज्या बेसिक नीड्स आहेत त्या सगळ्या आम्ही देणार आहोत.
मी मॅडमकडे पुन्हा जाईन. मॅडम, मागच्या वेळी जेव्हा कोरोनाची लाट आलेली तेव्हा आपण अशा सिविक हॉल्स असतील किंवा शाळा असतील असे आपण आयडेंटिफाय केलेले, यावेळी आपण पुन्हा काय काय बघताय?
बेसिकली आम्ही महत्त्वाचं आमचं क्वारंटाईन सेंटर जे म्हाडाचं आहे तिथली कॅपॅसिटी खूप आम्ही अपडेट करतोय. तिथे एक थ्री एटी फोर रूम्स आहेत, जेणेकरून एक आम्ही हजार बाराशे लोकांना आम्ही तिथं क्वारंटाईन करू शकतो आणि ही फॅसिलिटी सुद्धा आम्ही अपग्रेड करू. आणि गरज पडली जसं जसं अजून केसेस किंवा डिपेंडिंग ऑन the need आम्ही अजून कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज अक्वायर करायच्या आहेत आणि कसं करायचं ते आम्ही प्लॅन करू.
तर नक्कीच एकदा जेव्हा रुग्णांची संख्या वाढते तेव्हा बी एम सीनी पण आपली तयारी सुरू केली आहे. कॅमेरा पर्सन अभिजीतसह आशिष दीक्षित, News eighteen Lokmat.
राज्यातील सर्व खासगी कार्यालय आणि आस्थापनांमध्ये पन्नास टक्के कर्मचारी उपस्थिती ठेवण्याबाबतचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांच्या विभाग आणि कार्यालय प्रमुखांनी कोविड परिस्थिती लक्षात घेऊन त्यांच्या कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांची उपस्थिती नेमकी किती ठेवायची ते निश्चित करावं असं या आदेशामध्ये म्हटलं गेलं आहे. नाट्यगृह आणि सभागृह यामधली उपस्थिती देखील पन्नास टक्के असावी. तसंच त्यांचा उपयोग धार्मिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक मेळावे आणि सभा अशा इतर कारणांसाठी करता येणार नाही असंही या आदेशात नमूद करण्यात आलेलं आहे. ही नियमावली नेमकी कशी असणार आहे त्यावर एक नजर टाकूया. खासगी कार्यालय आस्थापनांमध्ये पन्नास टक्के कर्मचारी उपस्थिती, धार्मिक, सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक मेळाव्यांमध्ये, सभांमध्ये गर्दी नको, नाट्यगृह आणि सभागृहांमधली उपस्थिती पन्नास टक्के इतकीच असावी, सार्वजनिक ठिकाणी मास्क वापरणं बंधनकारक असणार आहे. मॉल आणि पबसाठी चाचणी बंधनकारक करायची की नाही याचा विचार सुरू असल्याचं मत मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी व्यक्त केलं आहे. मॉल आणि गर्दीच्या ठिकाणी जनजागृती करणार असल्याचंही महापौर यांनी सांगितलेलं आहे. नागरिकांनीही स्वतःहून काळजी घेतली पाहिजे असंही महापौर म्हणाल्या.
जे रात्रीचे पब, बार, नंतर समुद्रकिनारे हे जे फुलत होते तिथे आता स्वतः पोलीस, त्याचप्रमाणे मार्शल हे लक्ष ठेवून आहेत की जेणेकरून अकरा नंतर सर्वसाधारण असं समजलं जातं की कामं झालेली असतात, पण बऱ्यापैकी तरुण मुलं, मुली किंवा ज्यांना आवड आहे ते सगळे बाहेर येतात आणि स्वतःचं मन रमवण्यासाठी ते प्रयत्नशील. पण आत्ता जी रुग्णसंख्या वाढते ह्याच्यावरनं एवढं लक्षात आलं आहे, जर कुठलंही काम नसेल तर बिना कामाचं घराबाहेर पडू नका.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन विमानात चढत असताना त्यांचा पाय घसरला आणि ते पडताना थोडक्यात बचावले. बायडन अटलांटासाठी एअरफोर्स वन मधनं रवाना होत होते. विमानाच्या पायऱ्या चढत असताना त्यांचा पाय या पायऱ्यांवरनं दोन तीनदा घसरला, पण ते खाली पडले नाहीत. लष्करी अधिकाऱ्यांकडनं सॅल्यूट घेण्याआधी ही घटना घडली. तिथं जोरदार वारे वाहत होते, त्यामुळं हे घडलं असावं असं व्हाईट हाऊसकडून सांगण्यात आलेलं आहे. बायडन पूर्णपणे सुरक्षित आहेत असंही व्हाईट हाऊसनं स्पष्ट केलं. आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच नमस्ते महाराष्ट्रमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. नमस्कार.